शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांचे नाव निश्चित करण्यात आले असून उद्या ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार असल्याचे सांगण्यात आले आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून कोण निवडणूक लढविणार याबाबतचा निर्णय झाल्यानंतर आता एकनाथ शिंदे यांच्याकडून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. त्यानंतर गोडसे समर्थकांनी आनंद व्यक्त केला. दरम्यान उद्या महायुतीच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या भारतीताई पवार आणि नाशिक लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे घटक पक्ष असलेले शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे शक्तीप्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, ॲडव्होकेट राहुल ढिकले, सीमा हिरे, देवयानी फरांदे, राहुल आहेर, भाजपचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव, पवन भगुरकर, ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी, विजय साने, शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्यासह अन्य वरिष्ठ नेते उपस्थित राहणार आहेत. यावेळी महायुतीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केले जाणार आहे. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना पालकमंत्री दादा भुसे यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
नाशिकचे लोकप्रिय खासदार माननीय गोडसे साहेब यांना शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय महायुतीच्या माध्यमातून केंद्रीय तसेच राज्य पातळीवरच्या नेत्यांनी परत एकदा आशीर्वाद देऊन उमेदवारी घोषित केली, त्याबद्दल सर्व महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांचं मी नाशिककरांतर्फे आभार व्यक्त करतो. आज भारतीय जनता पक्षाच्या आपल्या कार्यालयामध्ये माननीय आमदार सीमाताई आहेत, माजी आमदार महोदय आहेत, जिल्हा पदाधिकारी आहेत, भारतीय जनता पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आहेत, शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि म्हणून वीस तारखेला होणाऱ्या या मतदानामध्ये संपूर्ण नाशिककर अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना जो भारताने संकल्प केलेला आहे, परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आरूढ करणं, यासाठी प्रचंड मताने या तिन्ही उमेदवारांना, धुळे पण आहे, नाशिक त्या ठिकाणी आशीर्वाद देतील, मतदान करतील असा मी विश्वास व्यक्त करतो. मला वाटतं की कदाचित दोन दिवस पुढे पाठीमागे झाला असेल, परंतु केंद्र सरकारने केलेली कामं, राज्य सरकारने केलेली कामे, खासदार महोदयांनी केलेली कामं आणि त्याच्यासोबतच महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी सतत जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतात. आतापर्यंतचा केलेला विकास, केलेली कामं जनतेच्या समोर आहेत आणि या सर्वांच्या बळावर त्या ठिकाणी हे सर्व उत्तर महाराष्ट्राचे उमेदवार महायुतीचे प्रचंड मतांनी निवडून येतील. उद्या साधारणतः अकरा वाजता माननीय भारतीताई पवार साहेब, माननीय गोडसे साहेब यांच्या उमेदवारीचा अर्ज या ठिकाणी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये, त्याच्यासोबतच माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय गिरीशजी महाजन साहेब यांच्या उपस्थितीत उमेदवारीचा अर्ज दाखल केला जाणार आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे जनतेचे आशीर्वाद त्या ठिकाणी मिळतील आणि लाखोच्या मतांच्या फरकाने हे तिन्ही उमेदवार त्या ठिकाणी विजयी होतील हा मी विश्वास व्यक्त करतो. लोकशाही प्रक्रियेमध्ये उमेदवारी मागणं, जागा मागणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, त्याच्यात गैर काय नाही. परंतु वरिष्ठ नेते जेव्हा एकत्रित बसून निर्णय करतात तर तो सगळ्यांना मान्य करावा लागतो. मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो, कोणी नाराज राहणार नाही. उलट पक्षी भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण या ठिकाणी ही निवडणूक पुढे नेणार आहोत. शांतिगिरी महाराज यांना पण विनंती आव्हान आहे. आता अधिकृतपणे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार गोडसे साहेबांना उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. ते पण एक इच्छुक उमेदवार होते. मी जसं पहिले बोललो, इच्छुक असण्यामध्ये काही गैर नाही, परंतु एकदा पक्षाने वरिष्ठ नेत्यांनी निर्णय केल्याच्या नंतर त्या ठिकाणी अं, आपल्याला थांबावं लागतं. तर त्यांना आम्ही विनंती आवाहन करू की त्यांनी पण या ठिकाणी गोडसे साहेबांना आणि इतरही ठिकाणच्या उमेदवारांना आशीर्वाद द्या. लोकशाही प्रक्रियेमध्ये इच्छा प्रदर्शित करणं काही चुकीचं नाही, काही गैर नाही. परंतु जेव्हा पक्षाचा निर्णय होतो, वरिष्ठांचा आदेश येतो, तो पालन प्रत्येक कार्यकर्त्याला करावा लागतो. आम्ही सगळेजण करू.
अजय दादांनी पालन केलं.
परत मी विनंती करतो, आपण कृपा करून आज पहिला दिवस तुम्ही असं त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं की दहा पंधरा मिनिटापूर्वी तुम्हीच घोषित केलं, आम्हाला पण माहित नव्हता. तुम्ही टीव्हीच्या माध्यमातून त्यांची उमेदवारी घोषित केली. आम्ही ताबडतोब संपर्क साधला, बैठक चालू होती, इकडे आलो.
समोरचं कसं आव्हान वाटतंय?
वीस तारखेला पवित्र मतदान संपन्न होईल आणि निकालाच्या दिवशी आपल्याला दिसेल की लाखोच्या मतांच्या फरकाने महायुतीचे उमेदवार निवडून आलेले असतील. आज एक मे महाराष्ट्र दिवस, कामगार दिवस. तुम्हाला माहिती आहे की तुमच्याच उपस्थितीमध्ये मी सकाळी सांगितलं की काही तासात तुम्हाला गोड बातमी मिळेल. आता मला वाटतं की दहा पंधरा मिनिटापूर्वी ही गोड बातमी आपल्याला सगळ्यांना मिळाली. गोड बातमी मिळाल्याच्या नंतर आमचे भाऊ भारतीय जनता पक्ष आहे, तर आम्ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात आलो. आता सर्व पदाधिकारी मित्र पक्षांना आम्ही भेटणार आहोत.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव.